कि नाही ना थकला अजून बरेच दिवस बाकी तुमचा खासदार परत एकदा कोण हत्ते मला वाटलं तुम्ही सहा लाख म्हणाल सहा लाख किती किती लाखाने निवडून जायचंय आज सकाळी आई तुळजाभवानीच दर्शन घेतलं तिथ गेल्यानंतर एक वेगळी प्रेरणा ही आपल्या सर्वांना मिळते याच्या आधी अनेक वेळा मी तिथं गेलोय पण एक गोष्ट मला माहिती आहे की आई फक्त आशीर्वाद कोणाला देते जे निष्ठावंत असतात अशाच लोकांना आई आशीर्वाद देते आता ओम भाऊ इकडनं परत एकदा खासदारकीला उभे तुम्ही सर्व जर त्यांना सहा लाखाली निवडून देणार असा विश्वास मला वाटतोच पण महत्वाचं काय ही लढाई फार मोठी आहे पुढे आर्थिक ताकद फार मोठी आहे त्या आर्थिक ताकद आपल्याला पायाखाली तुडवायचं का नाही तोडवायचं त्या आर्थिक टाकतेच्या नांग्या मोडायच्या का नाही मोडायच्या आता योगायोग बघा अनेक लोक हे आजरणीय पवार साहेबांना सोडून गेले उद्धव ठाकरे साहेबांना सोडून गेले तर आपल्या जिल्ह्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर ओम दादा आहेत आणि कैलास भाऊ आहेत त्यामुळे या दोघांचं पहिलं जर आपण हे घेतलं तर ओ आणि के ओके ओके okay ना निष्ठा स्वाभिमान ओके आणि इथला मतदान त्याच काय करायचं नक्की राहिलं का आपलं अबा मला असं कळलंय इथं आपल्या मशालीच्या विरोधात एक असा पक्ष आहे जो चोरलेला आहे त्याच चिन्ह आहे ना चिन्ह ते सुद्धा चोरलेलं आहे पूर्वी कदाचित या भागातल्या लोकांना त्या चिन्हाची सवय असेल पण त्यांना एवढंच सांगायचं दहा वाजून दहा मिनिट होते पण चोरीला गेल्यानंतर आता त्या गदारामध्ये चार वाजून वीस मिनिट झाले आणि या इलेक्शन मध्ये तुम्हा सर्वांना विरोधात उमेदवार आहेत एका हुशार पत्रकारांनी त्यांना काहीतरी विचारलं ज्या पक्षाने त्यांना उमेदवारी दिली त्या पक्षाचा प्रचार तुम्ही करणार का असा प्रश्न त्यांना केला तेव्हा त्यांनी काय सांगितलं नाही करणार मी भाजपचे उमेदवार आहे भाजपला या शेतकऱ्याचं के भलं केलंय का सोयाबीनला भाव दिलाय का अहो सोयाबीनचा भाव तो ला होता तो आजा है। मा कसले दिन मनता। दे ला है। आज आहे मग तुम्ही म्हणता का त्या काळामध्ये सत्तेत येताना आम्ही शेतकऱ्याचं उत्पादन डबल करू अहो उत्पादन डबल करणं सोडा आमचा खर्च तुम्ही डबल केलाय आज कपाशीला काय भाव आहेत आज आपलं नुसतं खर्च वाढत चाललेला आहे खात्याचं पोट महाग झालं का नाही झालं अरे मग ह्याला उत्तर आपल्याला लोकशाहीच्या माध्यमातून द्यायचं का नाही द्यायचं आणि हे जे काय आहे ना हे जे सरकार भाजपच ते कधी सामान्य लोकांच्या बाजूने नसत जेव्हा सोयाबीनचा भाव वाढायला पाहिजे होता तेव्हा हे लोक बिळात जाऊन बसले जेव्हा दुधाचा खऱ्या अर्थाने भाव वाढायला पाहिजे होता तेव्हा हे झोपले जेव्हा कांद्याची परिस्थिती हाताच्या बाहेर गेली तेव्हा आपल्या सगळ्यांची अपेक्षा होते कि कांदा हा कुठेतरी निर्यात झाला पाहिजे कांद्याचे वाढत होते या सरकारने इलेक्शन डोळ्यासमोर काय केलं तर निर्यात बंद केली आणि आमच्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी अडचणीत आणलं अहो खऱ्या अर्थाने हे इलेक्शन आपण जिंकलेलो आहोत आपले ओम दादा हे खासदार झालेले आहेत प्रश्न फक्त एवढाच आहे की लीड किती पाहिजे सहा लाख ना अरे आमचा सर्व म्हणतोय साडेचार पाच लाख मग तुम्हाला किती काम करायचं अजून फक्त लाख जास्त पाहिजे एवढंच आपल्याला करायचंय आणि पुढच्या पक्षाची तुम्ही काळजी करू नका त्या पक्षाच्या नेत्यांना काय वाटलं होत त्यांना नऊ खासदारकीची तिकीट मिळतील किती किती मिळाली चार त्यामुळे आम्ही सर्वजण आता एकत्रित येऊन एका शक्तीने ये चार आणि त्यांचा शून्य करण्यासाठी तयार आहोत पण या मतदारसंघातून शून्याचा आकडा त्यांचा मोठा तो मोठा करण्यासाठी ही विनंती करण्यासाठी मी आलेलो आहे त्यामुळे त्यांची ताकद काय राहिलेली नाही त्यांच्याकडे कुठलीही ताकद नाही त्यामुळे त्या बाबतीत तुम्ही निश्चिंत राहा अरे पवार साहेबांना त्यांनी सोडलं पवार साहेबांनी तो पक्ष वाढवला येतो येतो मी हो। नाही बोलणार तर कोण बोलणार अहो जेव्हा आमचा शेतकरी अडचणीत असायचा तेव्हा पवार साहेब शेतकऱ्याच्या बाजूला योग्य असे निर्णय त्यावेळेस घेत होते कांद्याचा भाव पडला तरी तो कसा वाढेल यासाठी ते प्रयत्न करायचे दुधाचा भाव आज जो पडलेला आज पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली इथं सरकार असत तर कदाचित आता पस्तीस चाळीस दुधाचे भाव असले असते तर या भाजपचा सरकारला याच्याबद्दल काय पडलं पवार साहेबांचा तुम्ही पक्ष नेला असला आमच्यातले चार कुटुंबाचे लोक घेऊन गेला असला तर मला इथे एकच गोष्ट सांगायची आहे पवार साहेबांचं कुटुंब म्हणजे फक्त पवार आडनावाचं नाही या महाराष्ट्रात राहणारे सर्व स्वाभिमानी लोक म्हणजे तुम्ही सर्वजण पवार साहेबांचं कुटुंब आहे एक महाशय इथले इथले एक मोठ्या नेते काय नाव त्यांचं ते काय बोलले आमच्या पार्टी बद्दल दोन हजार एकोणीस बद्दल काय नाव त्यांचं मल्हार पाटील काय बोलले दोन हजार एकोणीस ला आम्हाला अजितदादांनी सांगितलं होत तुम्ही आधी जावा हळूहळू लपून लपून मी मागून येतो म्हणजे आज जो पोपाटा तुम्ही करत आहात ते म्हणजे खोट आहे तुम्ही सांगताय की साहेबांनी तुम्हाला ताकद नाही दिली तुम्हाला जी कुठली पद पाहिजे होती साहेबांनी तुम्हाला दिली पण तुमचं ठरलं कधी होत एकोणीस ला जी गडबड आहे ती फक्त बारामूर्ती परती गडबड नाही तर ती या भागातली सुद्धा गडबड दिसते त्यामुळे यांना उत्तर द्यायचं का नाही द्यायचं yeah. या गद्दारीला उत्तर द्यायचं का नाही द्यायचं लोकांना जे तुम्ही फसवताय विकासाला गेला असं सांगताय पण जेव्हा खऱ्या अर्थाने या परिसरातल्या लोकांना न्याय द्यायची वेळ येते दुष्काळाची मदत देण्याची वेळ येते तेव्हा तुम्ही तिथं लपून बसता अहो विम्याचा पैसा तुम्हाला मिळाला काहीतरी विम्याची पै मदत मिळाली गेल्या वर्ष जेव्हा पाऊस झाला होता तेव्हा त्याची मदत तुम्हाला मिळालीये अरे मग विकास कशाचा तुम्ही म्हणताय अरे फक्त नेत्याचा विकास झाला तुमचा विकास झाला म्हणजे झाला असं नाही होत खऱ्या अर्थाने सामान्य लोकांचा विकास होण्याची आहे आणि आज ती वेळ आलेली आहे कारण का या भारतामध्ये भाजपचं सरकार येणार नाही येणार तर कुठलं तर आपल्या विचाराचं सरकार येणार इंडियाचं सरकार येणार महाविकास आघाडीचा सरकार येणार या महाराष्ट्रामध्ये कमीत कमी पस्तीस खासदार हे महाविकास आघाडीचे निवडून येणार आहे कमीत कमी तुम्ही सुप्रिया ताईंची काळजी करू नका तिथून ते निवडून येणार म्हणजे अहो काल का मोदी साहेब टीव्ही वर आले मोदी साहेब टीव्ही वर येऊन काय सांगतात कि आम्ही कुठेही संविधान बदलणार नाही गेले चार पाच महिने तुमचे खासदार काय म्हणतायत कि आम्हाला चारशे पार पाहिजे का आम्हाला संविधान बदलायचे आम्हाला लोकशाही संपून टाकायची मी विचारतो या भाजपला जर संविधान संपवायचं असेल लोकशाही संपवायची असेल तर मग आपली जबाबदारी ही वाढली आहे आपल्याला भाजपला हात पार करायचंय काय करायचंय त्यासाठी ताकदीने तुम्ही सर्वजण पुढे येणार का नाही येणार नक्की करा येनार? एकदा हात वार करून ओम भावना तुम्ही प्रतिसाद द्या आणि सगळे एकत्र बोला की यांना भाजपला हत पार करायचे काय करायचंय काय नेते ना हे जे म्हणतात ना आम्ही विकासासाठी गेलो अहो एक नेता तुमच्या या जिल्ह्याचा जो या जिल्ह्याचा काय आता पालकमंत्री आहे ना तुम्ही त्यांना काय म्हणतात मला माहित नाही तर मी नक्कीच त्यांना खेकडा असं म्हणतो काही वर्षांपूर्वी भाषण करत असताना काय बोलले होते ते महान खेकडा नेते आख्या महाराष्ट्राला मी भिकारी करेन पण मी भिकारी होणार नाही त्याच करायचं काय अहो किती कोटी रुपयाचा घोळ केला माहितीये साडेपाच हजार कोटी रुपयाचा घोटाळा या खेकड्याने त्या विभागामध्ये केला छोट्या अधिकाऱ्याची बदली करायची तर पाच लाख मोठ्या अधिकाऱ्याची बदली करायची तर पंधरा लाख आणि अँलन्सच्या घोटाळ्यामध्ये किती मोठा या टाकला तर साडेपाच हजार कोटीचा सा डल्ला आहे त्यामुळे मी तुम्हाला सर्वांना विचारतो कदाचित ते आमदार एका विधानसभा मतदारसंघातून असतील तिथून कोण त्या त्या विधानसभा मतदारसंघातून इथं कोण आले त्या मतदारसंघातून ओम आपल्याला लीड द्यायची आहे भूम परांड्यातून कितीची लीड द्यायची आहे पन्नास अहो खेकड्याला उत्तर द्यायचं असेल आणि खेकड्याच्या नांग्याच ठेचायचं असतील तुमची लीड एक लाखाची लागेल अहो त्यांना तुमच्या मनामध्ये काय कळलंय ते आता काय करत आहे पुण्याच्या शेजारचा मतदार संघ शोधायला लागलेले आहे तुम्ही बघता इथली काळजी घ्या हे जे काय विचाराला गद्दारी केलेले लोक आहेत त्यांना खऱ्या अर्थाने या लोकसभेमध्ये आपल्या सर्वांना उत्तर द्यायचंय काय काय करायचं त्यामुळे जिथं कुठं काय करायचं ते करू आपल्या इथं उमेदवाराला मोठ्या मतात ठिकाणी आपल्याला निवडून अहो इथला युवा युवा हाताला काम मिळत नाही म्हणून पुण्यासारख्या ठिकाणी शिकायला जातो स्पर्धा परीक्षा देण्याचा विचार करतो आणि जेव्हा आम्ही म्हणतो त्याला हजार रुपये परवडत नाही देवेंद्र फडणवीस साहेब काय उत्तर देतात की आजची पिढी म्हणजे आमची पिढी ही सिरियस नाही तुमची मुलं सिरियस नाहीत काय तरी माझी पोरा सिरियस नसतात अहो काय नातवंड तुमची आता शिकून बाहेर निघाल्या अधिकारी बनण्याचं स्वप्न बघताय ती सिरियस लोक नाहीत अहो तुम्ही एका एका घरी मुला मुलीकडनं हजार हजार रुपये तिथे गोळा करता आणि आम्ही जेव्हा मुद्दा मांडतो तेव्हा तुम्ही म्हणता काय फरक पडत नाही अहो एका मुलाला वीस वीस हजार रुपये तिथे द्यावे लागतात आणि तरी सुद्धा त्याच्यामध्ये काय होतं तो घोटाळा होतो त्याच्यामध्ये भ्रष्टाचार होतो गरिबाच्या पोराच स्वप्न असता अधिकारी बन लोकांची सेवा द्यायची तिथे एका एका पदाला तुम्ही चाळीस चाळीस पन्नास पन्नास लाख रुपये जर घेत असता उत्तर युवा पिढी येत्या काळामध्ये शंभर टक्के देण्याशिवाय राहणार नाही सरकारने काय केलं आपण जेव्हा मराठा आरक्षण दोन हजार तेराला दिलं होतं सोळा टक्क्याचं आरक्षण दिलं होतं त्या आरक्षणाच्या विरोधात कोण खोटात केलं होत एक असा नेता जो गाडविडीचा दूध पितो कोण सदावर कोर्टात केले होते सदावर ते कोणाचा सदावर ते कोणाचा कार्यकर्ताय अरे मग तुमच्या कार्यकर्त्यांना थांबवता नाही आला तुम्हाला खोर्टात जाण्यापासून आता या सरकारने मराठा आरक्षण फक्त दहा टक्क्याच दिलं आणि कोर्टात आता कोण गेलाय सदावर म्हणजे कोणाचा कार्यकर्ता गेलाय आणि म्हणजे कसलं राजकारण तुम्ही इथं करता, करता? आ बारामती मध्ये जेव्हा दोन हजार चौदाचं चा इलेक्शन होत हे देवेंद्र फडणवीस बारामती मध्ये येऊन धनगर समाजाला काय बोलायचे पहिल्या कॅबिनेट मध्ये आम्ही थरक्क धनगर आरक्षण देऊ काय परिस्थिती दिलं का आरक्षण अहो आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या इलेक्शन तिथं होत नाही तीन ते चार वर्षापूर्वी भाजपच्या ओबीसी राजकीय आरक्षण तिथं थांबवलं त्यामुळे तुम्ही काय आता करताय राजकीय पोळी भाजण्यासाठी दोन समाजामध्ये तुम्ही वाद निर्माण करताय आणि तुमची काय अपेक्षा कि तुम्ही सर्वजण निवडून याल अहो हे जे द्वेष करणारा जो पक्ष आहे भाजप समाजामध्ये वाद निर्माण करतो त्याला खऱ्या अर्थाने उत्तर द्यायची वेळ आता आलेली आहे या लोकसभेमध्ये महिला विरोधी आरक्षण विरोधी संविधान विरोधी लोकशाही विरोधी या सरकारचं करायचं काय उत्तर काय आम्ही अपेक्षा घेऊन इथून आपल्या मशालला तुम्ही सहाला खाली निवडून देणार असं समजू का आणि जे जे घड्याळे जो काय पक्ष आहे त्याला पाया खाली तोडवणार का नाही तोडवणार त्यामुळे ती पायाखाली तुडवण्याची वेळ आलेली आहे साहेबांवर जो अन्याय झाला त्यांना असं वाटेल नेते त्यांच्याकडे गेले नेते तिथे गेले तरी आमच्याबरोबर निष्ठावंत कार्य करते आणि महाराष्ट्राची जनता आहे त्यामुळे आम्ही कोणालाही घाबरत नाही त्यामुळे तुम्ही सर्वजण मनापासून एकत्रित या आपलं भूत आपलं गाव आपलं शहर हे तुम्ही मजबूत तिथे ठेवा एवढंच या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगतो आणि तुम्ही सर्वजण इथून आपला उमेदवार खूप मोठ्या संख्येने निवडून द्याल असा अपेक्षा इथं करतो इथं सचिन भाऊ साठी आले